नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 1005 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 12,100 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 13,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी 107 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 15,000 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 20,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 17,500 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी 1065 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 9,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण जास्तीत जास्त दर आहे 14,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये क्विंटल. जाते लोकल हळद हळकुंड. पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी 469 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 15,377 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,300 रुपये क्विंटल.